नमस्कार सर.
नमस्कार.
मी श्री पी एन पाटील, माझं गाव वेढे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. मी भिवंडी ग्रामीण विधानसभा क्षेत्रामध्ये माझं गाव येतं. मला एक आपण या भागातील एक राजकीय विश्लेषक, निर्भीड पत्रकार आणि वेळोवेळी समाजात जागृती करणारे पत्रकार म्हणून मला एक तुमच्याकडे काही प्रश्न मला जाणून घ्यायचे आहेत. त्यापैकी माझा एक असा आपल्याला प्रश्न आहे की श्री शांताराम मोरे हे पुन्हा आमदार म्हणून निवडून येतील का?
शांताराम मोरे हे निवडून येतील का हा प्रश्न पूर्ण मतदारसंघामध्ये विचारला जातोय. खरं तर कुठल्याही विधानसभा मतदारसंघाची पार्श्वभूमी नेमकी काय आहे हे आपण तपासलं पाहिजे, किंवा याच्या आधी ते निवडून कसे आले हे जर आपण बघितलं तर यावेळेस आपल्याला लक्षात येतं की शांताराम मोरे यांच्यासाठी एक वातावरण जे आहे ते खूप चांगलं आहे. म्हणजे शांताराम मोरे ज्यावेळेस दोन हजार चौदाला निवडणुकीला उभे होते त्यावेळेसही त्यांच्या बाजूने वातावरण होतं, कारण दोन सख्खे भाऊ म्हणजे शांताराम पाटील आणि दशरथ पाटील हे दोघेही त्यांच्या विरोधात उभे राहिले आणि त्यावेळेस शांताराम मोरे हे निवडून आले.
बरोबर.
शांताराम मोरे यांना दोन हजार चौदामध्ये जर आपण बघितलं तर सत्तावन्न हजार मतं मिळाली होती. शांताराम पाटील यांना सत्तेचाळीस हजार, म्हणजे तेव्हा ते बीजेपीमधून उभे होते, म्हणजे शिवसेना बीजेपी ही दुभंगलेली होती आणि अशा परिस्थितीमध्ये बीजेपीवर मात करून, म्हणजे बीजेपीचे शांताराम पाटील यांना सत्तेचाळीस हजार मतं, शांताराम मोरे यांना सत्तावन्न हजार मतं, म्हणजे दहा हजार मतं जास्त होती आणि दशरथ पाटील जे मनसेमधून उभे होते त्यांना पंचवीस हजार मतं मिळाली होती.
बरोबर. बरोबर.
त्यावेळची जी परिस्थिती होती किंवा शिवसेना आणि भाजप यांची युती तुटलेली आहे, त्याच्यामुळे मनसेला संधी आहे की तिसरा उमेदवार निवडून येईल असं सांगितलं जात होतं, पण त्यावेळेस ते शांताराम मोरे हे निवडून आले.
हम्म.
दोन हजार एकोणीसला जर आपण बघितलं तर दोन हजार एकोणीसलाही तीन उमेदवार उभे होते. शांताराम मोरे यांची मतं दुसऱ्यांदा, म्हणजे कसं असतं, पहिल्यांदा जो आमदार होतो दुसऱ्यांदा पुन्हा उभा राहिला तर त्याच्या विरोधात थोडंसं वातावरण असतं. मात्र आपण जर बघितलं तर सत्तावन्न हजार त्यांना मतं दोन हजार चौदाला मिळाली होती.
बरोबर.
दोन हजार एकोणीसला त्यांना तीच मतं त्र्याऐंशी हजार मतं मिळाली.
हम्म.
सेकंड नंबरला ज्या होत्या त्या शुभांगी गोवारी त्यांना एकोणचाळीस हजार मतं मिळाली आणि विजया म्हात्रे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या होत्या, माधुरी म्हात्रे माधुरी म्हात्रे यांना तेहतीस हजार पाचशे एकाहत्तर मतं मिळाली. यांची तेहतीस हजार आणि एकोणचाळीस या मतांची जर बेरीज केली तर ती बहात्तर हजार सहाशे होते.
बहात्तर हजार होता. बरोबर.
त्याच्यापेक्षा जास्त त्र्याऐंशी हजार म्हणजे दहा हजार पेक्षा जास्त मतं ही शांताराम मोरे यांना मिळाली होती.
दहा हजारांची
म्हणजे दोन उमेदवार उभे आहेत, एक राष्ट्रवादी काँग्रेस की जेव्हा महाविकास आघाडीची युती आहे, मनसेही तेव्हा बऱ्यापैकी दोन नंबरला राहिलेली आहे.
मिळाली.
आणि अशा वेळेस जेव्हा शिवसेना भाजप युती झाली तेव्हा शांताराम मोरे हे त्र्याऐंशी हजार मतांवर गेले. या दोन्ही उमेदवारांच्या मतांची जर बेरीज केली त्याच्यापेक्षा दहा हजार मतं ही शांताराम मोरे यांना जास्त आहेत आणि सेकंड नंबरपेक्षा चव्वेचाळीस हजार मतं ही शांताराम मोरे यांना जास्त होते.
जास्त
शांताराम मोरे यांची लोकप्रियता ही पहिल्या निवडणुकीपेक्षा दुसऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला वाढलेली दिसते.
वाढलेली दिसली. बरोबर.
आता लोकसभा निवडणूक झाली, या लोकसभा निवडणुकीमध्ये कपिल पाटील यांचा पराभव झाला, म्हणजे महायुतीचे जे उमेदवार जे आहेत त्यांचा पराभव झाला.
झालं
पराभव झालेला असताना आणि भिवंडी ग्रामीणमध्ये समाजाचं राजकारण झालं, समाज एकत्र आला होता, एक कपिल पाटील यांच्या विरोधात वातावरण पसरवलं होतं, त्याचा त्यांना परिणाम थेट झाला.
आला होता,
आणि तरी सुद्धा शांताराम मोरे यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील हे आठ हजारांनी प्लस होते.
प्लस होते.
हे जर सगळी गणितं जर आपण मांडली बघितली तर शांताराम मोरे या निवडणुकीमध्ये ही जिंकतील असं वातावरण आहे. त्याच्या बाबतीमध्ये अनेक प्लस पॉईंट आहेत. म्हणजे त्यांचा पहिला प्लस पॉईंट असा आहे की ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या खास मर्जीतले आहेत. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये जेवढा निधी वाटप झालेला आहे त्याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा निधी म्हणजे दोन हजार कोटींपेक्षा जास्त निधी हा शांताराम मोरेंना दिलाय.
बरोबर.
एकनाथ शिंदे साहेबांनी सगळ्यात जास्त निधी हा शांताराम मोरे यांना दिलाय.
शांताराम मोरे
शांताराम मोरे यांना तिकीट मिळणार नाही की त्यांचं तिकीट काटा म्हणून अनेक लोक प्रयत्नात होते, मग शांताराम मोरे यांना तिकीट दिलं गेलं. शांताराम मोरेंच्या पाठीशी एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण ताकद लावलेली दिसते. तुम्ही बघा, जे बंडखोर होते किंवा जे विरोधात होते ती सगळी मंडळी म्हणजे अगदी बऱ्याचशा तडजोडी करून ती सगळी लोक आपल्याबरोबर घेतली.
बंड, बरोबर,
म्हणजे पहिला त्यांचा प्लस पॉईंट असा आहे की एकनाथ शिंदे हे त्यांच्या खंबीरपणे पाठीशी आहेत.
पाठीशी आहेत.
ही जागा ठाणे जिल्ह्यातली आहे. ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. समजा शांताराम मोरे यांचा पराभव झाला तर तो शांताराम मोरेंचा पराभव नाही आहे,
तो शिंदे साहेबांचा पराभव होऊ शकतो.
तो एकनाथ शिंदे साहेबांचा पराभव समजला जाईल, म्हणून शिवसेना तिथे पूर्ण ताकदीने उतरलेली आहे.
शिंदे साहेबांचा पराभव जमला
शांताराम मोरेंचा पराभव जर करायचा असता, म्हणजे मी अगदी तीन चार महिन्यापासून सांगत होतो की शांताराम मोरेंवर एक आरोप आहे, दुसरा आरोप कोणताही नाही. एक आरोप असा आहे की ते शिकलेले नाही असं सांगितलं जातं की त्यांचं शिक्षण कमी आहे. आता त्यांनी यशवंतराव चव्हाण विद्यापीठातून ग्रॅज्युएशन केलेलं आहे.
ते बी ए असं सांगितलं जातं त्यांच्या त्या निवडणूक निर्णय अधिकारी पत्रामध्ये पण ते लिहिलेलं आहे की ते बी ए झालेले आहेत.
प्रतिज्ञापत्रामध्ये
पण तरी त्यांच्यावर तो आरोप आहे की ते कमी शिकलेले आहेत, ते ड्रायव्हर आहे होते वगैरे, हे आरोप होते.
शिक्षक
त्यांना पर्याय म्हणजे तोडीस तोड पर्याय जो द्यायचा होता तो उच्च शिक्षित उमेदवार दिला पाहिजे होता.
पाहिजे होतं.
म्हणजे मी त्यावेळेस सांगितलं होतं की दशरथ पाटील जर निवडणुकीला उभे राहिले तर हा मतदारसंघ जो आहे, जे बाकीचे आपण जर मतदारसंघ पालघर जिल्ह्यातले बघितले किंवा आजूबाजूचे मतदारसंघ बघितले तर तिथे अशिक्षितांची संख्या जास्त आहे किंवा आदिवासी बांधवांची संख्या जास्त आहे, निरक्षरांची संख्या जास्त आहे. हा मतदारसंघ सुशिक्षित आहे.
बरोबर.
भिवंडी ग्रामीण तुमच्यासारखी विद्वान, विचारवंत, चांगले सरकारी कर्मचारी आहेत, तुम्ही रिटायर झालेले आहात, तुमच्यासारखी विचार करणारी लोक या मतदारसंघामध्ये.
बरोबर.
तुलना अशी झाली असती की शांतारामांचं शिक्षण कमी आहे आणि दशरथ पाटील हे उच्च शिक्षित आहेत, ते बी ए बी एड झाले, शिक्षक होते, त्याचा बराचसा फटका हा शांताराम मोरेंना बसला असता. चूक अशी झाली की तिथे त्यांनी जो उमेदवार दिलेला आहे महादेव घाटाळ, ते सातवी पास आहेत, म्हणजे त्यांचंही शिक्षण जे आहे ते खूप कमी आहे.
अच्छा, ओके. क्षण खूप कमी आहे,
म्हणजे जो तोडीस तोड उमेदवार द्यायला पाहिजे होता तो त्यांना देता आलेला नाही.
देता आला नाही.
आणि जे दशरथ पाटील त्यांच्याकडे गेले होते उबाठाकडे तिकीट मागायला, त्यांना तिकीट मिळाले नाही, ते आपली पूर्ण फौज घेऊन हे शांताराम मोरे यांच्या पाठीशी उभे राहिले.
संत उभे राहिले
हे दोन उमेदवारांची मतं इथे प्लस झालेली आपल्याला दिसतात, त्याच्यामुळे तो एक त्यांचा प्लस पॉईंट आहे.
झालेले
तिसरी एक मोठी गोष्ट घडली, ज्यावेळेस शिवसेना फुटली, दुभंगली गेली, त्यावेळेस काही लोक एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर गेली, काही लोक उद्धव ठाकरे यांच्या बरोबर गेली. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्या बरोबर जी लोक गेलेली आहेत त्यामध्ये रुपेश म्हात्रे हे नाव खूप मोठं होतं.
मोठं होतं.
जे अगदी ते माजी आमदार होते, नेते होते, संपर्क प्रमुख होते, हे बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा पदांवर रुपेश म्हात्रे होते आणि त्यांनी एक हाती शिवसेना सांभाळली होती.
संपर्क प्रमुख पण होते. हो, सांभाळली होती पडत्या काळामध्ये.
म्हणजे पडत्या काळामध्ये रुपेश म्हात्रे यांनी शिवसेना इथे टिकवून ठेवली होती. त्याच रुपेश म्हात्रे यांनी फक्त एक शब्द वेगळा ते बोलले उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आणि त्यांची हकलपट्टी झाली. तेच रुपेश म्हात्रे एकनाथ शिंदे यांच्याबद्दल गेली अडीच वर्ष वाटेल ते बोलत होते, तरीही मोठं मन करून एकनाथ शिंदे यांनी त्यांना पक्षात घेतलं, त्यांना उपनेतेपद दिलं आणि या मतदारसंघाची पूर्ण जबाबदारी ही रुपेश म्हात्रेंकडे आहे.
बोलून पक्षात घेतलं. रुपेश म्हात्रे
तर रुपेश म्हात्रे हा एक शांताराम मोरेंसाठी मोठा प्लस पॉईंट झाला.
झालं,
म्हणजे जिथे शिवसेना फुटली असं सांगितलं जात होतं, त्याचा परिणाम होईल असं सांगितलं जात होतं, पण रुपेश म्हात्रे आल्यामुळे जी शिवसेना आहे, शिवसेनेत त्यांचे पदाधिकारी होते उबाठाचे, ते मोठ्या संख्येने शिवसेनेला जॉईन झाले. म्हणजे शांताराम मोरेचा ते प्रचार करताना दिसत आहेत.
जॉईन झालं.
एक पुढचा एक पॉईंट असा होता की स्नेहा पाटील, त्यांनी भारतीय जनता पार्टीने बंड केलं असं सांगितलं जात होतं.
बरोबर सांगितलं जात होतं
स्नेहा पाटील हे चांगल्या उमेदवार होत्या, काल्हेर गावामधल्या त्या होत्या, सरपंच होत्या आणि त्या निवडणुकीमध्ये उभ्या राहिल्या होत्या आणि त्यांच्या पाठीशी फॉर्म भरायला जाताना सगळी भाजपची मंडळी होती.
काल्हेर गावामधील.
म्हणजे शिवसेनेच्या विरोधात महायुती असताना भारतीय जनता पार्टी फुटली किंवा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा आहे, शंभर टक्के शांताराम मोरे यांचा पराभव झाला असता, कारण भाजपची ताकद या मतदारसंघामध्ये आहे.
बरोबर. बरोबर. <clears throat> बरोबर.
इथे मात्र महायुतीने पुन्हा एकदा एकत्र येण्याचा निर्णय घेतला. स्नेहा पाटील यांचं बंड शमलं, अगदी त्यांच्या पाठीशी असलेली सगळी लोक ही आता शांताराम मोरेंच्या बाजूने आली.
शांताराम बरोबर.
म्हणजे शांताराम मोरेंचा जो मायनस पॉईंट होता स्नेहा पाटील, तो आता प्लस पॉईंट झाला.
प्लसमध्ये आलं.
त्याच्यामुळं बंडखोरी झाली असं सांगितलं होतं, ती बंडखोरी शमवण्यामध्ये त्यांना यश आलं. तिसरा एक उमेदवार होता प्रकाश तेलिवरे, त्यांनी शिवसेनेकडे तिकीट मागितलं होतं, उबाठाकडे. ते आदिवासी समाजामध्ये लोकप्रिय नेते आहेत आणि त्यांना तिकीट मिळावं असं त्यांची अपेक्षा होती. त्यांना जेव्हा तिकीट दिलं नाही तेव्हा ते उबाठामधून शिवसेनेत आले.
बरोबर.
म्हणजे रुपेश म्हात्रे आले, दशरथ पाटील आले, प्रकाश तेलिवरेही आले.
तेलिवरे आले.
म्हणजे एक उमेदवार येतो तर त्या उमेदवाराच्या बाजूने असलेली जी लोक आहेत, जो मतदार आहे, तो मतदारही
साहजिकच शां शांताराम मोरे पाटील.
शांताराम मोरेंच्या पाठीशी उभा राहील, पण त्यांच्यावरती जबाबदारी आहे.
बरोबर. होय.
प्रकाश तेलिवरे यांचाही खूप मोठा फायदा जो आहे तो आपल्याला होताना दिसतो मतदारसंघामध्ये. म्हणजे आम्ही जेव्हा सर्वे करतो किंवा राजकीय विश्लेषक म्हणून काहींचं विश्लेषण करतो तेव्हा एक आधी ठरलेलं असतं राजकीय विश्लेषकांचं किंवा तुम्ही ज्या पार्टीचं काम करता त्या पार्टीमध्ये असं एक ठरलेलं असतं की आपण एवढ्या जागा लढवतोय, म्हणजे आपण शंभर जागा लढवल्या त्याच्यापैकी चाळीस जागा या प्लसमध्ये आहेत, ते पहिल्या क्रमांकावर, वीस जागा या दुसऱ्या क्रमांकावर आहेत, उरलेल्या जागा या तिसऱ्या क्रमांकावर आहेत.
हम्म. ओके. पहिल्या क्रमांक. अच्छा. दुसऱ्या क्रमांकावर येतो.
मग तिसऱ्या क्रमांकावरच्या जागांना वेळ का द्यावा, त्यांना महत्व का द्यावं, मग ते सोडून द्या.
बरं.
मग प्लसमध्ये पॉईंट कोणते आहेत, ज्या चाळीस जागा प्लस आहेत तिथे आपण जोर लावा, ते शंभर टक्के निवडून येतील.
अच्छा.
असं एक राजकीय धोरण असतं किंवा त्या दृष्टीने प्रयत्न केला जातो.
बरं. हम्म.
ज्यावेळेस नरेंद्र मोदींच्या सभा होतात, अमित शहांच्या सभा होतात, मुख्यमंत्र्यांच्या सभा होतात, ते या दृष्टीने होतात किंवा उद्धव ठाकरेंच्या सभाही त्याच पद्धतीने घेतल्या जातात, त्याच पद्धतीने डिझाईन केल्या जातात.
गेलं जातात.
कारण उद्धव ठाकरेंनी सभा घेतली आणि उमेदवार पडला तर उद्धव ठाकरेंची सभा घेऊनही उमेदवार जर निवडून येत असेल तर सभा का घ्यायची, हा एक संकेत जातो.
हम्म. बरोबर. संकेत जातो.
इथे असं घडलंय, म्हणजे आंबाडीला तुम्ही आंबाडी जवळ जर बघितलं असेल तर आंबाडीला उद्धव ठाकरे यांनी सभा लावली, त्याचा खूप मोठा फायदा हा महादेव घाटाळ्याला झाला असता.
हम्म. होय. लावली. झालं असतं.
झालं काय की त्या सभेला गर्दी कमी झाली किंवा लोक आली नाही.
आली नाही.
उद्धव ठाकरे येत आहेत आणि लोक आली नाहीत, तर उद्धव ठाकरे भाषण करतायत आणि समोर रिकाम्या खुर्च्या आहेत, हा मेसेज जाऊ नये म्हणून उद्धव ठाकरे त्या सभेला आले नाहीत आणि त्याचा खूप मोठा परिणाम जो झाला तो महादेव घाटाळ यांच्यावर झाला की उद्धव ठाकरे त्या सभेला आले नाहीत, याचा अर्थ ही जी जागा आहे ही तिसऱ्या क्रमांकावर, म्हणजे पहिल्या क्रमांकाच्या जागा वेगळ्या आहेत, दुसऱ्या क्रमांकाच्या जागा तिसऱ्या क्रमांकाच्या, म्हणजे आपल्या शेजारच्या मतदारसंघामध्ये बोईसरमध्ये विश्वास वळवींसाठी वेळेवर सभा दिली जाते, तिथे उद्धव ठाकरे येतात, तिथे ते भाषण करतात, निवडून येण्याचं आव्हान करतात.
आले नाही. बरं, बरोबर. दुसरा अच्छा ओके.
आता शेजारचाच मतदारसंघ म्हणजे लागून मतदारसंघ आहे बोईसरच्या लागून, तिथे उद्धव ठाकरे येत नाही आणि उद्धव ठाकरे न आल्याचा परिणाम जो आहे जे संकेत मिळायला पाहिजे, म्हणजे जे हुशार मंडळी त्यांना जे कळतं त्यांनी ठरवून टाकलं की बा ठीक आहे, महादेव घाटाळकडे यांचं लक्ष नाही की महादेव घाटाळ हे निवडून येणार नसतील म्हणून इथे ताकद लावलेली आहे.
हम्म.
हे पूर्ण मतदारसंघामध्ये बघा आत्तापर्यंत तशी जी सभा व्हायला पाहिजे, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी भिवंडीमध्ये सभा घेतली, श्रीकांत शिंदेनी त्याच ग्राउंडवर अगदी भरगच्च सभा घेतली, त्यांचे सगळे नेते मंडळी शिवसेनेची ही प्रचारात उतरलेले आहेत.
व्हायला पाहिजे होती. घेतली घेतली
म्हणजे स्वतः कपिल पाटील हे प्रचार करतायत, रुपेश म्हात्रेंनी निवडणूक पूर्ण हातामध्ये घेतलेली आहे.
करतायत.
शिवसेनेच्या नेतेपदावर बरोबर याच काळामध्ये म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा ते प्लस पॉईंट आहे, तो चांगला कोण आहे की कोणाला कधी पुढे घ्यायचं, कधी कोणाला पदं द्यायची. प्रकाश पाटील या मतदारसंघातले जे आहेत की ज्यांच्या हातामध्ये आपण सांगतो की पूर्णतः यंत्रणा आहे, या निवडणुकीची धुरा जी आहे ती धुरा प्रकाश पाटील यांच्याकडे आहे आणि प्रकाश पाटील यांना नेतेपद दिलं.
हम्म.
आता ते नेतेपदावर असल्यानं त्यांची जबाबदारी वाढली.
बरोबर. वाढली.
कोणत्याही परिस्थितीत तन मन धन अर्पून त्यांना ही जागा आणावीच लागेल, कारण नेत्याच्या मतदारसंघामधली ती जागा जर पराभूत झाली तर त्यांची अवस्था वाईट होईल, त्यांचीही इमेज खराब होईल.
वीस लागेल झाली तर नेत्याचाही पराभव वाढली.
सगळ्यात मोठा प्लस पॉईंट झालाय तो कपिल पाटील यांचा. म्हणजे कपिल पाटील हे पूर्ण ताकद आज शांताराम मोरे यांच्या पाठीशी उभे करतायत. म्हणजे असं वाटलं होतं की भारतीय जनता पार्टी नाराज आहे, कपिल पाटील यांचा पराभव झाल्यानंतर त्याचं खापर बरंचसं हे शिवसेनेवर फोडण्यात आलं होतं, पण महायुती म्हणून कपिल पाटील आत्ता हे पूर्ण प्रचारामध्ये आहेत आणि या मतदारसंघामध्ये ते ठाण मांडून आहेत. आणि त्यामुळे काय झालं की महायुती भक्कम झालेली आहे. महायुतीमधला कुठलाच घटक पक्ष असा इकडे तिकडे गेलेला आपल्याला दिसत नाही.
गेलेलं नाही. बरोबर.
त्यांच्या जोडीला श्रमजीवी संघटना आहे.
नाही.
श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ पंडित यांची मुलगी ही वसईमधून उभी आहे महायुतीमधून.
स्नेहा दुबे. बरोबर.
त्यामुळे श्रमजीवी संघटना ही पूर्ण ताकदीने या मतदारसंघामध्ये, जे आंबाडीमध्ये जी सभा झाली तिथे विवेक पंडित यांनी सांगितलं की आमचं मत एकही इकडे तिकडे जाणार नाही.
नाही.
दुसरा धोका यांना असा होता की लोकसभा निवडणुकीमध्ये समाजाचं राजकारण झालं होतं.
कुणबी समाज जो आहे तो मोठ्या संख्येने अपक्ष उमेदवार त्यांच्या पाठीशी राहिला होता. यावेळेस कुणबी सेना जी आहे ती शांताराम मोरे यांच्या पाठीशी.
पाठीशी
हे विश्वनाथ पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सांगितलं की शांताराम मोरे यांना आमचा पाठिंबा.
पाठिंबा आहे.
म्हणजे इथल्या ज्या सामाजिक संघटना आहेत, संस्था आहेत, त्या बहुतांशी शांताराम मोरे यांच्या पाठीशी आल्या.
पाठीशी
श्रमजीवी संघटना आली, तिथे कुणबी सेना आली, तिथे आरपीआय आलं.
सेना.
छोट्या मोठ्या संघटनांचा त्यांना रोज पाठिंबा मिळतो शांताराम मोरे यांना. हे सगळे प्लस पॉईंट होत असताना एखादा लोकप्रतिनिधी विकास कामांवर ओळखला जातोय, म्हणजे त्यांनी विकास कामं केलेली आहेत का, त्यांचा नेमका विकासात्मक दृष्टिकोन कोणता आहे?
बरोबर.
तर या मतदारसंघामध्ये दोन हजार कोटींपेक्षा जास्त काम ही शांताराम मोरे यांनी केले. म्हणजे नुसता वाडा भिवंडी रस्ता जो ठेकेदारांनी दहा वर्ष लोंबकळत ठेवला होता, अधिकारी आणि ठेकेदारांनी संगनमत आहे, त्याला आठशे एक कोटी रुपये मंजूर करून ठेकेदाराला वर्क ऑर्डर ही दिलेली आहे. म्हणजे आता काम चालू झालंय. वर्ष दीड वर्षामध्ये हा रस्ता एक चांगला रस्ता होईल या दृष्टीतून शंभर टक्के प्रयत्न हे शांताराम मोरे यांनी केले.
चांगला
त्यामुळे विकासात्मक त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो अत्यंत चांगला आहे. परिचित चेहरा आहे. शांताराम मोरेंना ओळखत नाही असं एकही गाव नाही.
नाही, बरोबर.
त्यांच्या विरोधातला उमेदवार बघा, म्हणजे महादेव घाटाळ. महादेव घाटाळांबद्दल काय सांगितलं होतं की जिल्हा परिषद सदस्य होते. कधी होते ते माहिती? दोन हजार सात.
होय.
दोन हजार सातला ते जिल्हा परिषदला निवडून आले होते भाजपमधून.
ते भारतीय जनता पक्षामधून, भाजप.
तिथून आतापर्यंत त्यांचा संपर्क नाही. दोन हजार दहा पर्यंत ते सरपंच होते भिनार गावचे. गेली चौदा वर्ष ते त्यांच्याच कोशामध्ये आहेत, म्हणजे किंवा त्यांच्याच एरियामध्ये आहेत सरपंच म्हणून.
सरपंच म्हणून.
हे जे जिल्हा परिषद सदस्य म्हणून सांगतात, तर दोन हजार सातला जिल्हा परिषद सदस्य होते ते. आत्ता चर्चेत असलेला किंवा आत्तापर्यंतचा लोकांच्या घराघरात जाणारा आमदार म्हणून शांताराम मोरेच आहे. म्हणजे तुम्हाला परिचित चेहरा देणं गरजेचं होतं. आज महादेव घाटाळ हे पूर्ण मतदारसंघाला परिचित आहेत का? नाही. पुन्हा त्यांचं शिक्षण किती आहे? ते सातवी पास आहेत. त्यांना विधानसभेचा अनुभव आहे का? त्यांना प्रशासकीय अनुभव आहे का? आज शांताराम मोरे यांना प्रशासकीय अनुभव आहे. विधानसभेमध्ये त्यांनी भाषणं केलेली आहेत, अगदी चांगल्या प्रकारे प्रश्न लावून धरलेले आहेत, विविध विषयांवर त्यांनी आवाज उठवलेला आहे.
लावलेले आहेत.
आणि ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर त्यांच्या तुलनेमध्ये महादेव घाटाळ हे कुठेही नाही. म्हणजे जी सुज्ञ लोक विचार करतील ती असा विचार करतील की उद्या जर महादेव घाटाळ हे जर विधानसभेमध्ये गेले त्यांना शिकायलाच पुढची पाच दहा वर्ष लागतील.
लागते.
हे गेले दहा वर्षाचा यांना अनुभव आहे शांताराम मोरेंना. तर शांताराम मोरे दहा वर्षाचा अनुभव असेल आणि पुन्हा जर हे निवडून आले तर यांना आत्ता मंत्रिपदाची संधी आहे.
संधी मिळेल.
म्हणजे आत्ता जे सरकार येणार ते महायुतीचं, म्हणजे कोणी कितीही सांगितलं की महाविकास आघाडीचं सरकार येईल तरी आम्हाला असं वाटतं की हे महायुतीचं सरकार हे पुन्हा येत आहे.
हं. सरकारी.
एकनाथ शिंदे हे बऱ्यापैकी आमदार निवडून आणणार आहे, त्याच्यापैकी शांताराम मोरे हे निवडून आणतील. आम्ही ज्यावेळेस त्या दृष्टीने पाहतो तेव्हा एकनाथ शिंदे यांच्याकडे आदिवासी चेहरा नाही आहे, हा एकमेव चेहरा आहे आणि हा दोनदा निवडून आलेला आहे.
नाही. चेहरा आहे. बरं.
त्याच्यामुळे शांताराम मोरे हे शंभर टक्के कॅबिनेट दर्जाचे मंत्री होतील. ते कॅबिनेट दर्जाचे मंत्री झाल्यानंतर या मतदारसंघाचा जो विकास होईल तो ते करतील, तो खूप मोठा असेल.
असं.
कारण आत्ताच त्यांना दोन हजार कोटीचा निधी देणं आणि त्यावेळेस मंत्री झाल्यानंतर तो निधी देणं, म्हणजे आपण लोकसभेला काय चूक केली की कपिल पाटील जर निवडून आले असते तर ते कॅबिनेट मंत्री झाले असते.
बरोबर.
कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर जो मतदारसंघामध्ये विकास झाला असता तो झाला नाही.
नाही.
म्हणजे दुर्दैवाने बाळूमामा म्हात्रे निवडून आल्यानंतर तिथे सरकार जे आहे ते भाजपचं आहे, हे काँग्रेसचं.
भाजपचं.
विरोधी पक्षाला नेहमी दुय्यम दर्जा दिला जातो. म्हणजे बाळूमामा म्हात्रेंनी किती ठरवलं की मला विकास करायचा आहे, मला मोठे प्रोजेक्ट आणायचे आहेत, कुठल्याही प्रोजेक्टला त्यांची मान्यता देणार नाही हे भाजपचं सरकार. उद्या महादेव घाटाळे निवडून गेले आणि तिथे जर महायुतीचं सरकार असलं तर पुन्हा या मतदारसंघाची वाताहत होईल. तेव्हा सुज्ञ लोक काय विचार करतात की शांताराम मोरे हे जर निवडून आले तर ते मंत्री होतील आणि म्हणून त्यांना मतदान करायचं असं ते ठरवतील.
मंत्री होते.
पुन्हा यांचा स्वभाव काय माहिती बघा, शांताराम मोरे म्हणजे सहज उपलब्ध होतात, सहज फोन उचलतात, अजिबात घमेंड नाहीये, अहंकार नाहीये, तुम्ही काहीही बोला ते ऐकून घेतायत, कोणीही त्यांना सहज भेटू शकतं अशी त्यांची परिस्थिती आहे.
बरोबर, हे बरोबर. नाही घमंड नाही. अग नाही, नाही. अगदीच हं. शकतात. बस.
आणि लोकांना तेच पाहिजे.
तेच पाहिजे.
म्हणजे कोणाचं वाईट करणं, कोणाच्या विरोधात पत्रव्यवहार करणं, कोणाला त्रास देणं, कोणावर टीका करणं, म्हणजे त्यांना विरोधात बोलणाऱ्यांच्या विरोधातही ते बोलत नाहीये.
नाही हे. बरं. बोलत नाही.
एक साधा सरळ माणूस आहे,
असं.
लोकांना तोच आवडतो की सतत त्रास देणारा, हेकेखोर, शिव्या घालणारा, अगदी उद्धट बोलणारा असा माणूस नको असतो.
आवडतो. हं. ओके तर <chuckles> नको असतो.
शांताराम मोरेंच्या तो एकही गुण नाहीये. त्यांचा दृष्टिकोनही विकासात्मक आहे. म्हणजे त्यांनी जे पत्रव्यवहार केलेला आहे किंवा शांताराम मोरेंनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांकडे मागण्याकडून प्रोजेक्ट जे मंजूर करून घेतले आहेत ते सगळं जर बघितलं तर एक विकासात्मक दृष्टिकोन जो आहे तो शांताराम मोरेंकडे आहे.
हं, हं. हं.
आणि एवढे सगळे प्लस पॉईंट, म्हणजे याच्यापेक्षाही खूप प्लस पॉईंट त्यांचे आहेत, ते सगळे प्लस पॉईंट जर आपण गृहीत धरले तर शांताराम मोरे यांचा विजय हा निश्चित आहे.